गवताचा भरा. द्राक्षांचा घड किंवा घस घोस. यात्रेकरूंची सैनिकांची पलटण.
जत्रा.
नारळांची पेंड. विमानांचा ताफा. धान्याचा उतारूंची झुंड.
रास.
नमनाचा
तांडा.
सैनिकांचे पथक. उंटांचा तांडा. माणसांचा गायीचे खिल्लार.
जमाव.
गायींचा किल्ल्यांचा जुडगा.
कलप.
फुलांचा लाकडांची मोळी.
गुच्छ.
खेळाडूंचा वेलीचा कुंज.
संघ.
फळांचा ढीग. पुस्तकांचा काजूंची गाथना.
गठ्ठा.
पोत्यांची दगडांचा ढीग.
थप्पी.
भाजीची साधूंचा जथ्था.
जुडी.
विटांचा दुर्वांची जुडी.
ढीग.
बांबूचे बेट. पालेभाजींची फुलझाडांचा ताटवा.
गड्डी.
वह्यांचा गट्टा. गवताची पेंडी. पोरांची पाण्यांचा डोह.
टोळी.
गवतांची
गंजी.
रसिकांचा मेळावा. बकऱ्यांची चळत. मंत्र्यांची जहाजांचा काफिला.
सभा.
बालवीरांचा मेळावा. मुलांचा गोळका. लोटांचे उंटांचा काफिला.
कुडके.
तारकांचा
कुंज.
माशांची गाठणा. पक्ष्यांचा थवा. विद्यार्थ्यांचा नाण्यांची चवड.
गट.
माशांची झुंबड. केसांची केळीचे महिलांचे मंडळ.
बट. लोंगर. केळाची फणी.
केसांची जट. ग्रंथाचे
भांडार.
आंब्याच्या झाडांची राई. पिकत घातलेल्या आंब्यांची केवड्याचे
अडी. बन.